एक चाळीस वर्षीय पुरुष होता, एक मोठा व्यावसायिक होता. त्याचा अगदी चांगल्या पद्धतीनं सगळं काही सुरू होतं आणि तो सोशल मीडियाचा वापर करायचा. याच सोशल मीडियाच्या माध्यमातून एक ॲप होतं, त्या ॲपवर तो वापर करायचा आणि याच माध्यमातून त्याची ओळख एका सुंदर तरुणीबरोबर झालेली होती. आता त्या व तरुणीबरोबर ओळख झाली. ओळख झाल्यानंतर तो त्या तरुणीला भेटायला गेला. त्या तरुणीने त्याला भेटायला बोलवलं. तेव्हा समजलं की ती जी तरुणी आहे ती इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण करून आलेली आहे, दिसायला एकदम सुंदर आहे आणि हा चाळीस वर्षीय पुरुष आहे, याला ती तरुणी मोठ्या प्रमाणात आवडू लागली. त्या तरुणीसुद्धा हा पुरुष मोठ्या प्रमाणात आवडू लागला. मग मागच्या अनेक दिवसांपासून यांचं बोलणं अशाच पद्धतीनं होऊ लागलं. मग एक दिवस त्या तरुणीनं या व्यावसायिकाला चाळीस वर्षीय भेटायला बोलवलं. हे दोघंजणं एका ठिकाणी भेटायला गेले आणि भेटायला गेल्यानंतर ती जी तरुणी आहे त्या तरुणीनं त्या पुरुषाला सांगितलं की माझं लग्न झालेलं आहे, पण मात्र तिचा नवरा बाहेर गावी राहतो, घरी जास्त राहत नाही, पण मात्र तिला आता एका चांगल्या मित्राची आवश्यकता आहे आणि तिला एकदम जवळचा व्यक्ती मित्र म्हणून पाहिजे. आता तो जो पुरुष आहे चाळीस वर्षीय, तो त्या तरुणीला सांगतो की बाबा माझं लग्न झालेलं आहे, मी सुखाचा संसार चालू आहे आणि या सगळ्या गोष्टीमध्ये मी तुझा काही मित्र होऊ शकत नाही. म्हणून त्यानं तिचा प्रस्ताव फेटाळला आणि तो त्या ठिकाणाहून निघून गेला. आता त्या दिवशी दोघं आपापल्या ठिकाणाहून निघून गेले, पण मात्र दोन दिवसानंतर त्या तरुणीनं पुन्हा एकदा त्या पुरुषाला फोन केला आणि सांगितलं की मी कुठं तुमच्यासोबत बळजबरी करते, आपण कुठं वेगळ्या पद्धतीनं राहतोय, आपण एक चांगले मित्र म्हणून तर राहू शकतो ना, मित्र म्हणून राहायला काय हरकत आहे, असं त्या तरुणीनं त्या पुरुषाला सांगितलं आणि घडलं धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी घटना आहे, ही जे घडलेलं प्रकरण आहे, हे एकदम पिक्चरमधल्या स्टोरीसारखं घडलेलं आहे आणि हे आपल्या महाराष्ट्रामधीलच छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये घडलेलं संपूर्ण प्रकरण आहे. एकदम सस्पेन्स स्टोरी आहे, शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हालाही ऐकल्यानंतर समजेल की एखाद्या तरुणीसोबत, महिलेसोबत मैत्री केल्यानंतर कशा पद्धतीनं घडू शकतं आणि कशा पद्धतीनं काय होऊ शकतं. आता ही जी संपूर्ण घटना आहे, या घटनेला सुरुवात होते ती म्हणजे दोन हजार तेवीसमध्ये, मे दोन हजार तेवीसमध्ये या संपूर्ण घटनेला सुरुवात होते. छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये राहणारा एक चाळीस वर्षीय पुरुष आहे, तो एक व्यावसायिक आहे, चांगले पैसे बिशे कमवणारा एक चांगला मोठा व्यावसायिक आहे. अशा पद्धतीने तो या परिसरामध्ये राहत होता आणि राहत असताना सोशल मीडियाचा सुद्धा वापर करत होता. मग या सोशल मीडियावर असणाऱ्या एका ॲपच्या माध्यमातून त्याची ओळख एका तरुणीसोबत झाली. आता ती तरुणीसुद्धा इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण करून या ठिकाणी आलेली होती आणि पूर्ण करून आल्यानंतर ती या ठिकाणी राहत होती. याच्यासोबत ओळख झाली, मग ओळख झाली, मैत्री झाली. मग त्या तरुणीनं याला भेटायला बोलवलं आणि हे दोघंजणं एका हॉटेलमध्ये सुद्धा भेटले. म्हणजे चहा पाण्याच्या चहा पाण्या घेण्यासाठी एकमेकांना भेटण्यासाठी एका ठिकाणी गेले आणि भेटल्यानंतर प्रत्यक्ष हे एकमेकांना बोलू लागले. मग त्या पुरुषानं त्या तरुणीला नाव विचारलं की तुझं नाव काय आहे, तेव्हा तिनं सांगितलं की तिचं नाव सायली आहे. सायली नाव सांगितल्यानंतर या दोघांची ओळख झाली आणि ती जी तरुणी होती इंजिनिअरिंगचं शिक्षण करून आलेली, ती म्हणाली की तिचं लग्न झालेलं आहे, पण मात्र तिचा नवरा या ठिकाणी राहत नाही, तिचा नवरा बाहेरगावी राहतो आणि तो सध्या बाहेरच असतो. मग तिचं लग्न झालेलं होतं तरीसुद्धा ती याच्यासोबत ओळख वाढवत होती. तेव्हा मग तो जो पुरुष आहे, व्यावसायिक आहे, तो म्हणला बाबा माझंसुद्धा लग्न झालेलं आहे, मी संसारिक माणूस आहे, मी काय तुझ्यासोबत राहू शकत नाही. मग ती तरुणी म्हणली की मी कुठं तुमच्यासोबत रिलेशनशिपमध्ये राहते, मला एक चांगला मित्र पाहिजे, जवळचा मित्र पाहिजे आणि मित्र म्हणून राहण्यात काय हरकत आहे, असा प्रस्ताव तिनं त्या पुरुषासोबत ठेवला. आता त्या पुरुषानं तो प्रस्ताव नाकारला आणि तो त्या ठिकाणाहून निघून गेला. मग निघून गेल्यानंतर पुन्हा दोन दिवसानंतर त्या तरुणीनं, त्या महिलेनं त्या पुरुषाला फोन केला आणि सांगितलं की फक्त मैत्री करायला काय हरकत आहे, आपल्या दोघांमध्ये फक्त मैत्री राहील, पुढे काही होणार नाही, आपण एक चांगले मित्र मैत्रीण म्हणून राहू. मग आता तो पुरुष म्हणे बरं ठीक आहे, आपण मित्र मैत्रीण म्हणून राहू. मग अशा पद्धतीनं दोन हजार तेवीसमध्ये यांची ओळख झाली होती. मग ओळख झाल्यानंतर हे एकमेकांना मोठ्या प्रमाणात फोनवर बोलू लागले, वेगवेगळ्या ठिकाणी भेटू लागले. मग वेगवेगळ्या ठिकाणी भेटत असताना, हे करत असताना त्या तरुणीनं काय केलं, एक दिवस त्या पुरुषाकडं मागणी केली आणि सांगितलं की तिच्या घरच्यांची तब्येत जरा मोठ्या प्रमाणात खराब आहे, घरगुती कारणं जरा अडचणीचं चालू आहेत, तिला नाही का चाळीस पन्नास हजार रुपयाची अर्जंट गरज आहे. मग आता तो व्यावसायिक होता, चांगल्या पैशावाला होता, ते म्हणे ठीक आहे तीस चाळीस हजार रुपये तुला लगे पन्नास हजार रुपये असे देऊन टाकतो. मग म्हणल्याप्रमाणे त्यानं तिला चाळीस पन्नास हजार रुपये लगेचच देऊन टाकले आणि इथले पैसे घेतल्यानंतर ती तरुणी मोठ्या प्रमाणात खुश झाली आणि खुश झाल्यानंतर तिला समजलं की हा तो तिचा मित्र जो आहे तो आता तिच्या चांगल्याच जाळ्यात अटकलेला आहे आणि ती ज्या पद्धतीनं म्हणते त्याच पद्धतीनं तो करत आहे. मग आता या सगळ्या भानगडीमध्ये हे दोघंजण एकमेकांच्या जवळसुद्धा आलेले होते आणि मग हे सगळं प्रकरण अशाच पद्धतीनं चालू झाल्यानंतर नोव्हेंबरमध्ये म्हणजे जेव्हा दिवाळी आली होती दोन हजार तेवीसमध्ये, तेव्हा काय केलं तिनं तिच्याकडं अजून पैसे मागायला सुरुवात केली आणि सांगितलं की आपण दोघं ज्या पद्धतीनं हिंडतो फिरतो, एकमेकांशी बोलतो, या संपूर्ण गोष्टीची माहिती आता तिच्या नवऱ्याला झाली आहे आणि तिचा नवरा तिला भांडतोय, दोघांमध्ये वादविवाद होत आहेत आणि तिनं तिच्या नवऱ्याकडून म्हणजे ही जी स्नेहल नाव तिनं सांगितलं होतं ती म्हणतीये की तिचा नवरा आता तिला पाच लाख रुपये अर्जंट मागतोय, तिनं त्याला पाच लाख रुपये दिले होते पण तिच्याकडून ते खर्चून गेले होते, आता त्याला पाच लाख रुपये कुठून देऊ. ती ते व्यावसायिकाला म्हणते की काही करून पाच लाख रुपयाचा बंदोबस्त करा, मी एकदा त्याच्यात देऊन टाकते आणि मग आपलं त्याचा विषय मिटून टाकते. असं ती सायली नाव सांगणारी तरुणी त्या बांधकाम व्यावसायिकाला सांगू लागली. मग सांगितल्यानंतर ते म्हणे बाबा ठीक आहे, असं आहे तसं आहे, मी पैशाचा बंदोबस्त करतो, झालं तर करतो, असं उडवाउडीची उत्तर देऊ लागला. पण नंतर ही जी म्हणी नाही नाही तुम्हाला काही करून पाच लाख रुपयाचा बंदोबस्त करावाच लागेल, नाही केला तर मग मी आपल्या नात्याचा उलगडा करील, तुमच्या घरी येईन, घरच्याला सांगन, तुमचं नाव बदनाम करील, समाजामध्ये असं आहे तसं आहे सांगन, अशी धमकी ती ती आता व्यावसायिकाला देऊ लागली. बघा, सुरुवातीला ती एक फक्त मैत्रीण म्हणून त्याच्या आयुष्यामध्ये आली आणि आता सगळं काही घरच्यांना सांगन, यांना सांगन, त्यांना सांगन म्हणून पाच लाख रुपये मागू लागले. आता त्या व्यावसायिकाला वाटलं ठीक आहे बाबा, जाऊ द्या, कुठं भानगडीत पडावा, हिला चार पाच लाख रुपये देऊन टाकावा म्हणून ते त्या ठिकाणी पैसे घेऊन तिला देण्यासाठी सुद्धा निघाला. मग या तरुणीनं काय केलं, स्कूटी घेतली, स्कूटीवर बसली आणि थेट जे छत्रपती संभाजीनगरमधलं कलाग्राम नावाचा एक परिसर आहे त्या परिसरामध्ये या पुरुषाला भेटायला बोलवलं. आता या परिसरामध्ये एकदम सुमसान परिसर आहे तिकडे एम I D सीचा, त्या परिसरामध्ये भेटायला बोलवलं आणि भेटायला बोलवल्यानंतर तो पुरुष तिथं आला, ही महिलासुद्धा त्या ठिकाणी आली आणि आल्यानंतर म्हणली की कुठे पैसे, काय झालं पैशाचं? ते म्हणे आहेत थांब जरा, गडबड नको करू, एवढं पैसे आणलेत पण ते कोणाला द्यायचेत काय द्यायचेत. तेवढ्यात त्या महिला त्या ठिकाणी असताना तिचा नवरा एका फोर व्हीलर गाडीमध्ये त्या ठिकाणापासून काही अंतरावर थांबला आणि तिनं जसा इशारा केला तसं त्या नवऱ्यानं हिला फोन केला आणि सांगितलं की पैशाचं काय झालं, का आणले का नाही पैसे, मला आत्ताच्या आत्ता पाहिजे. मग त्या महिलेनं फोन त्या प्रियकराकडे दिला, त्या व्यावसायिकाकडे दिला, सांगितलं बघा ते पैसे मागतोय, असं करतोय तसं करतोय, मी तिचा नवरा बोलतोय, असा तो व्यक्ती त्या ठिकाणी तिला धमकू लागला, पैसे मागू लागला. मग तो जो बांधकाम तो जो व्यावसायिक होता त्या व्यावसायिकानं त्या ठिकाणी तिला तीन लाख रुपये आणि पंच्याहत्तर हजार अशी कॅश दिले आणि पंचवीस हजार रुपये फोनपेवर पाठवले. एकूण चार लाख रुपयाची रक्कम त्या सायली नावाच्या तरुणीला दिली आणि त्या ठिकाणाहून छुटकारा मिळवला. दुसऱ्या दिवशी त्या तरुणीनं त्या व्यावसायिकाला एक बॉन्डसुद्धा करून दिला शंभर रुपयाचा, की इथून पुढं मी तुला परेशान करणार नाही, एकदा पाच लाख रुपये दिले की इथून पुढं परेशान करणार नाही, काय नाही, पैसेसुद्धा मागणार नाही. अशा पद्धतीने एकदा सांगितल्यानंतर पुन्हा काही दिवस उलटून गेले आणि काही दिवस उलटून गेल्यानंतर तो जो व्यावसायिक होता त्याचं एका ठिकाणी ऑफिस होतं, त्या ऑफिसमध्ये ही जी महिला आहे ती पुन्हा गेली आणि त्याच्या ऑफिसमध्ये जाऊन म्हणली की काय कर, आता मला अकरा लाख रुपये दे, जर अकरा अकरा लाख रुपये दिले नाही तर मग माझ्यासोबत लग्न कर, एक तर लग्न कर नाही तर अकरा लाख रुपये दे, आणि जर हे दोन्ही गोष्ट केल्या नाही तर आपल्या दोघांचे जे काही व्हिडिओ आहेत किंवा त्या व्यावसायिकाचे जे काही काढलेले व्हिडिओ आहेत नको तसे ते सोशल मीडियावर व्हायरल करेल, नाहीतर मग पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार दाखल करेल, अशी धमकी त्या व्यावसायिकाला दिली. काही करून अकरा लाख रुपयात बंदोबस्त कर असं त्याला सांगितलं. आता हिला पहिलेच चार लाख पाच चार पाच लाख रुपये दिले होते. त्या अगोदरसुद्धा तिच्या अडीअडचणीमध्ये तिला पैसे दिले होते आणि त्याच्यापेक्षा पुढे जाऊन तिच्यावर आत्तापर्यंत बरेच पैसे खर्च केले होते. एवढं करूनही ती त्याला अकरा लाख रुपये मागू लागली आणि त्याच्या पायाखालची वाळू सरकली होती. काय करावं काय नाही त्याला समजत नव्हतं की ती तरुण त्याच्याकडे थेट आता अकरा लाख रुपये मागते. मग त्यानं काय केलं, जवळचं जे सिडकोचं M I D C police station आहे ते M I D C police station गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठून घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. आणि त्या ठिकाणचे जे ठाण्याचे पोलीस निरीक्षक आहेत गौतम पातारे यांच्याकडे तक्रार दाखल केली आणि त्यांनी गांभीर्यानं या संपूर्ण घटनेची दखल घेतली आणि दखल घेतल्यानंतर तेवीस नोव्हेंबर रोजी तक्रार दाखल झाली होती. मग त्या तक्रारीच्या आधारे त्यांनी तपास चालू केला आणि त्या तरुणीला पकडायचं ठरवलं आणि यासाठी एक सापळा रचला. पोलिसांनी त्यांची एक टीम सिव्हिल ड्रेसमध्ये म्हणजे साध्या कपड्यांमध्ये तयार केली आणि त्या आरोपी महिलेला रंगेहात पकडायचं ठरवलं. मग पकडल्यास ठरवल्यानंतर तिनं जी रक्कम डिमांड केली होती अकरा लाख रुपयाची, यासाठी पोलिसांनी काय केलं, ज्या खऱ्या नोटा असतात पाचशे पाचशे रुपयाच्या, या खऱ्या नोटा ज्या खोट्या नोटांच्या वर ठेवल्या, खालून एक वरून एक अशा पद्धतीचे बंडल तयार केले, अकरा बारा बंडल तयार केले आणि ते बंडल एका याच्यामध्ये ठेवून दिले आणि ते पैसे त्या तरुणीला द्यायचं म्हणून या व्यावसायिकाकडे दिले आणि ते पैसे घेऊन तिला भेटण्यासाठी गेले. आता त्या महिलेनं त्याला एका सुमसान ठिकाणी भेटण्यासाठी बोलवलं होतं. आता हा पुरुष पोलिसांनी दिलेले पैसे घेऊन त्या तरुणीला भेटण्यासाठी त्या ठिकाणी गेला आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यानं तिला इशारा केला. इशारा केला, ती तरुणी त्याच्या जवळ आली. पैसे कुठे आहेत म्हणली, हे म्हणे इथं पैसे घेऊन जा, इथून पुढं संबंध ठेवू नको असं सांगितलं आणि त्यानं दिलेला इशारा पोलिसांना समजला. पोलिसांनी लगेचच ती जी महिला होती तिला ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर तिला पोलीस स्टेशनमध्ये नेलं आणि तिची कसून चौकशी केली. तिची कसून चौकशी केल्यानंतर समजलं तिचं नाव सायली नसून तिचं खरं नाव स्वाती आहे आणि ती मूळची ठा नांदेड जिल्ह्यातली रहिवासी आहे. ती नांदेड जिल्ह्यातली रहिवासी आहे. इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण तिनं केलेलं आहे आणि ती या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये एका व्यक्तीबरोबर राहत होती. त्या व्यक्तीचं नाव आहे ताहेर पठाण. ताहेर पठाण आणि ही जी स्वाती आहे हे दोघंजणं छत्रपती संभाजीनगरमध्ये एकमेकांसोबत राहू लागले. इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण करून आल्यानंतर तिची छत्रपती संभाजीनगरमध्ये या ताहेर पठाणसोबत ओळख झाली होती. आता हे दोघंजणं अशा पद्धतीनं अनेक तरुणांना फोन करून जाळ्यामध्ये फसून लुटू लागले. अशा पद्धतीनं हे या शहरामध्ये सक्रिय झालेलं होते. मग त्यांनी त्याच माध्यमातून या व्यावसायिकाला सुद्धा त्यांच्या जाळ्यात अडकवलं होतं आणि जाळ्यात अडकवल्यानंतर अशा पद्धतीनं त्याला लुटलं होतं, आर्थिकदृष्ट्या भोगळंसुद्धा केलेलं होतं. मग या सगळ्या माध्यमातून पोलिसांनी तिला ताब्यात घेतलं. तिच्यावर कायदेशीर कारवाई सुरू आहे आणि M I D C police ठाण्याचे जे पोलीस निरीक्षक आहेत गौतम पातारे, त्या ठिकाणचे जे अजूनही अधिकारी आहेत, उपनिरीक्षक आहेत त्या ठिकाणचे आत्माराम घुगे, कोमल तारे, गायकवाड या सगळ्यांनी मिळून ही कारवाई केली आणि ती जी आरोपी महिला आहे, तिचा जो प्रियकर आहे, तिचा जो साथीदार आहे ताहेर पठाण, या दोघांवरही कायदेशीर कारवाई सुरू आहे. जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललंय, कशा पद्धतीनं घटना घडत आहेत. एखाद्यासोबत चांगल्या पद्धतीनं मैत्री केली, त्या मैत्रीचं ओळखीमध्ये रूपांतर होतं आणि मग कशा पद्धतीनं माणूस फसत जातो, अडकत जातो, हे संपूर्ण प्रकरणावरून लक्षात येतं. एकंदरीत हे जो प्रकार घडला आहे त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.